बकाल झाली पंढरी, मटका व्यवसायाची वकालत नाही बरी. महाराष्ट्राची दक्षिण काशी संबोधली जाणारी पंढरी नगरी बकाल बनू लागली. पंढरी नगरीत पाय टाकताच बस स्थानकावर आणि रेल्वे स्थानकावर दर्शन होतं ते भिकाऱ्यांचं. विठुरायाचं दर्शन घेऊन परत फिरताना अनुभव येतो तो पाकिटमारांचा. या नगरीत हे दोन्ही व्यवसाय वाढण्याचं खरं कारण आहे तो म्हणजे येथील मटका व्यवसाय. पंढरी नगरीला बकाल बनवू पाहणाऱ्या या व्यवसायाची वकालत कुणीही करू नये, परंतु असं होताना दिसत नाही. प्रशासनातील कर्मचारी या व्यवसायात जीवापाड जपत असल्याचा अनुभव नुकताच आलाय. तीर्थक्षेत्र पंढरपूर शहरात भिकाऱ्यांची संख्या मोठी आहे. खायला अन्न आणि दिवसासाठी मोठा गल्ला मिळत असल्यानं त्यांची झेप मटका व्यवसायाकडे आहे. येथील सुमारे 90% भिकारी मटका खेळताना दिसतात. याशिवाय इथले सामान्य वर्गातील तरुण बेरोजगारीमुळे या व्यवसायाकडे ओढला गेला. मटका खेळाडूही यश येत नसल्यानं साहजिकच छोटे मोठे गुन्हे त्यांच्या हातून घडत आहेत. यामुळं वाटमारी आणि पाकिटमारी होण्याचं प्रमाण पंढरी नगरीत वाढलंय. काही महिन्यांपूर्वी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळच्या पार्किंगमध्ये मोठा अजब प्रकार घडला होता. चारचाकी गाडीच्या काचा फोडून त्यातील रोकड आणि मोबाईल चोरण्यात चोरटे यशस्वी झाले होते. अशा लहान मोठ्या गुन्ह्यास येथील मटका व्यवसायाचं कारणीभूत आहे. रस्त्या रस्त्यावर आणि मंदिर परिसरात भीक मागणारे भिकारी आणि सार्वजनिक ठिकाणी होणारी पाकिटमारी याशिवाय इतर लहान मोठे गुन्हे यामुळे पंढरी नगरी बकाल होत चालली आहे. दक्षिण काशीची पंढरीची ओळख ज्या व्यवसायामुळे वेगळी होऊ पाहते त्या व्यवसायाची वकालत कुणीही करू नये अशी अपेक्षा सामान्य नागरिकांची आहे. परंतु पंढरी नगरीत असं होताना दिसत नाही. गेल्या 3-4 दिवसापासून येथील मटका व्यवसायाचं प्रदर्शन जोमान होत आहे, परंतु प्रशासनातील कर्मचारी वर्ग या व्यवसायाचं समर्थन करताना दिसत आहे. ही गोष्ट तीर्थक्षेत्र पंढरी नगरीच्या दृष्टीनं मोठी धोकादायक आहे.